Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सोशियल मिडियावर आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यांवर होणार कारवाई, प्रशांत महाजन. केज पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्व सुजाण नागरिकांना केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी जाहीर आवाहन केले आहे की सोशल मीडियाद्वारे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप ग्रुपसह इतर तत्सम ॲप्लिकेशनच्या माध्यमातून कोणत्याही समाजाच्या जाती धर्मांच्या भावना दुखावतील अशा स्वरूपाच्या post, comments, story, status, digital banner असे प्रकार करण्यात नयेत. तसेच सदर प्रकारास ग्रुप ॲडमिन जबाबदार राहतील, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारा केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी दिला आहे. तसेच ग्रुप ॲडमिनने ग्रुपच्या सेटिंगमध्ये ओनली ॲडमिन करून बदल करून घेण्यात यावे, जेणेकरून ग्रुपमधील कोणताही सदस्य वादग्रस्त पोस्टर ग्रुपवर टाकणार नाही. जर ॲडमिन यांनी सेटिंगमध्ये ओनली ॲडमिन असा बदल केला नाही व कोणी सदस्यांनी वादग्रस्त पोस्ट टाकल्याने काही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास पोस्ट करणाऱ्या सदस्यासह ग्रुप ॲडमिनला जबाबदार धरून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्यामुळे केज शहरासह तालुक्यातील सुजाण नागरिकांनी एखाद्या समाजाची बदनामी होणार नाही याची दक्षता घ्यावी असे आवाहन पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी केले आहे. यापुढे सदर प्रकरणी कोणतीही दोषी आढळून आल्यास त्यांची गय केली जाणार नाही, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल. महाराष्ट्र टुडे प्रतिनिधी तात्या गवळी, बीड, केज.
मी अ, या आपल्या माध्यमातून समाजातील सर्व युवकांना आवाहन करू इच्छितो की आत्ताच्या विधानसभेच्या येणाऱ्या काळामध्ये अशा जातीय भावना भडकवणारे वक्तव्य कुणी केल्यानंतर कुणी आक्षेपार्ह तसेच सोशियल मीडियाच्या माध्यमातून चुकीच्या पोस्ट व्हायरल करू नये. सायबर मीडिया बीड तसेच सायबर पोलीस ठाणे मुंबई तसेच स्वतः आम्ही केज पोलीस स्टेशन त्यावरती लक्ष ठेवून आहोत. तरीही युवकांनी अशा कोणत्याही आक्षेपार्ह पोस्ट करू नये, जेणेकरून दोन समाजामध्ये, दोन जातीमध्ये जातीय तेढ निर्माण होईल. जर अशी कोणतीही पोस्ट आढळून आल्यास पोलीस स्वतःहून त्याच्यावरती कारवाई करून कठोरात कठोर कलमे लावण्यात येतील.
शुक्रिया सर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.